सदलग्यातील रिंग रोडवर गतिरोधक बसवण्याची मागणी, उपतहसीलदारांना दिलं निवेदन. सदलगा येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्कल ते रत्नापन्ना कुंभार सर्कल दरम्यानच्या 6-6.5 कोटी रुपये खर्च करून निर्माण केलेल्या रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी होतीये. सदलगा शहरातील कुवेंपू सदलगा हायस्कूल आणि कुंद कुंद कन्नड शाळेजवळ गतिरोधक बसवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावे निवेदन उपतहसीलदार PB Shriwant यांच्याकडे सादर करण्यात आलं. या नवनिर्मित रस्त्याच्या दक्षिण बाजू आणि पूर्व बाजू अशा एकाच बाजूला पदपथ तयार केला असून तो अपूर्ण पडतोय. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला पदपथ आणि कठडे उभारावेत. ऊसगळीत हंगामात ऊसाच्या अवजड वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाचा विचार व्हावा. या मार्गावरील काही अपघात ठिकाणी गतिरोधक बसवावेत अशा प्रकारच्या मागण्यांचं निवेदन सादर केले. यावेळी महसूल निरीक्षक MA Nagrale यांच्यासह अतिक्रांत पाटील, सुधीर पाटील, भरत बदनिकाई, सुभाष प्रधाने, दादासाहेब कोगनोळे, सचिन पाटील, आनंद पाटील, अशोक बाजक्के, दरेप्पा हवालदार, श्रेणिक वडगावे, पिंटू तिप्पन्नावर, गिरीश जगताप आणि असंख्य पालक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.